नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, पुण्यश्लोक अहिल्यानगर या ठिकाणी महाराष्ट्र Kesari स्पर्धा पार पडली. महाराष्ट्र Kesari स्पर्धा ही प्रतिष्ठेची स्पर्धा मानली जाते आणि हे बहुतेक सदुसष्टावं वर्ष होतं, सदुसष्टावी ही स्पर्धा होती. अनेक वर्ष ही स्पर्धा खेळवली जाते आणि अनेक नामांकित कुस्तीगीरांनी स्पर्धा गाजवलेली आहे. आणि केवळ महाराष्ट्र Kesari बनूनच नव्हे तर राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा महाराष्ट्रातले अनेक कुस्तीगीर जे आहेत ते पोचलेले आहेत आणि महाराष्ट्राचं नाव त्यांनी उज्ज्वल केलेलं आहे. तेव्हा या स्पर्धेचा एक विशिष्ट दर्जा आहे. पण आत्ता ही जी स्पर्धा झाली त्याच्यामध्ये या स्पर्धेला गालबोट लागलं आणि ते म्हणजे त्यातल्या कुस्तीगीरांनी थेट पंचांवरच हल्ला केला. पंचांची कॉलर धरली, पंचांना मारहाण केली किंवा त्यांना लाथेने त्यांच्यावर प्रहार केले, इथपर्यंत मजल गेली. याचा कोणत्याही पद्धतीने समर्थन करता येणार नाही. म्हणजे कितीही खेळाडूला राग आला तरी पंचावर तो जर हल्ला करत असेल किंवा इतर कोणत्याही अधिकाऱ्यांवर, सामनाधिकाऱ्यांवर हल्ला करत असेल किंवा त्या सामन्याशी संबंधित जे कोणी लोक आहेत त्यांच्यावर हल्ला करत असेल तर त्याचं समर्थन करता येणार नाही. त्यासाठी आवश्यक ती शिक्षा जी आहे ती व्हायलाच पाहिजे आणि त्या पद्धतीने ते शिक्षा झाली. शिवराज राक्षे हा जो खेळाडू आहे त्याच्यावर कारवाई झाली, महेंद्र गायकवाड याच्यावर कारवाई झाली. या दोघांनाही निलंबित करण्यात आलेले आहे तीन वर्षांसाठी. आता ही घटना जी आहे ती घडली, काय नेमकं घडलं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण टी व्हीवर ते पाहिलेलं असेल. तर आता या घटनेमध्ये शिवराज हा जो खेळाडू आहे त्याची जी उपांत्य फेरीची लढत आहे ती Prithviraj Mohol याच्याबरोबर होती आणि शिवराजने ही लढत जी आहे ती गमावली. अगदी काही मिनिटातच त्याला Prithviraj मोहोळने पराभूत केलं. पण आपल्याला पराभूत झालेलं पाहिल्यानंतर पृथ्वीराज जो आहे तो रागावला, त्याच्या अन्याय झाला अशी त्याची भावना होती आणि त्याबद्दल त्याने राग व्यक्त केला आणि आपल्याला अन्याय झालाय, आपले व्हिडिओ ज्या व्हिडिओच्या साह्याने ही सगळी लढत पाहण्यात यावी, आपली पाठ टेकलीच नव्हती असं त्याचं म्हणणं होतं. शिवराज राक्षे त्याने शेवटी रागावून पंचांची कॉलर पकडली, पंचांना लातही मारली आणि त्याबद्दल त्याच्यावरही निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. तिकडे महेंद्र गायकवाड हा जो खेळाडू होता त्याची याच Prithviraj Mohol याच्याशी अंतिम लढत झाली. त्या अंतिम लढतीच्या वेळेला सुद्धा महेंद्र गायकवाड जो आहे त्याला एक निर्णय पसंत पडला नाही, तो आखाड्याच्या बाहेर गेला, गादीच्या बाहेर गेला. नंतर पुन्हा समर्थकांसह येऊन त्याने पंचांवर हल्ला केला, पंचांना मारहाण केली असाही आरोप होतोय.
आता या दोन्ही घटनांमध्ये या दोन्ही खेळाडूंवर शेवटी निलंबनाची कारवाई झाली तीन वर्षांसाठी. पण इथेच थांबायचं का? हे सगळं इथेच संपलं पाहिजे का? तर तसं नाहीये. ह्या स्पर्धेचा हा जो दर्जा आहे हा इतका खालावला आहे का की खेळाडू पंचांची गचांडी धरतील, पंचांची कॉलर पकडतील, त्यांच्यावर लाथेने प्रहार करतील, त्यांना मारहाण करतील, समर्थक येऊन गुद्दागुद्दी करतील त्याच रिंगमध्ये किंवा त्या गादीवर, मॅटवर, समर्थकांमध्ये एकमेकांमध्ये मारामारी सुरू होईल. हे या स्पर्धेचा जो दर्जा आहे, स्पर्धेची जी प्रतिष्ठा आहे, मान मर्यादा आहे, याला काळीमा फासणार आहे. त्या भलेही शिवराज राक्षे यांनी म्हटलं असेल की माझ्या अन्याय झाला, पंचांनी चुकीचा निर्णय दिला, माझी पाठ टेकलीच नव्हती, तर त्याचं म्हणणं असू शकतं, पण त्याच्यावर उपाय म्हणून पंचांना लात मारणं किंवा पंचाची कॉलर पकडणं हा अजिबात त्याचा अर्थ नाही. किंवा महेंद्र गायकवाडने सुद्धा समर्थकांसह येऊन जर पंचांवर हल्ला केला असेल तर त्याचंही समर्थन अजिबात करता येणार नाही. या स्पर्धेचा एक दर्जा आहे आणि केवळ स्पर्धेचा दर्जाच कशाला, कुस्तीचाही दर्जा आहे. महाराष्ट्राला जे पहिलं पदक मिळालं, किंबहुना संपूर्ण देशाला पहिलं जे वैयक्तिक पदक मिळालेलं आहे ऑलिम्पिकमध्ये, ते कोणी जिंकून दिले? ते खाशाबा जाधव यांनी जिंकून दिले. ते महाराष्ट्राचे आहेत. यापूर्वी हॉकीमध्ये आपल्याला जवळपास आठ सुवर्णपदकं मिळाली होती, म्हणजे तो सांघिक खेळ आहे, पण वैयक्तिक पदक आपल्याला कोण कोणत्याच खेळामध्ये मिळालं नव्हतं. ते खाशाबा जाधव यांनी जिंकून दिले आणि ते कुस्तीगीर आहेत. आणि अशी परंपरा असलेला खेळ, त्याच्यामध्ये अशी अवस्था येते आपली. याबद्दल संघटनेने काहीतरी गंभीरपणे विचार करायला नको का? निलंबित केलंय ठीक आहे, पण का हे असं घडलं? याचं कारण या स्पर्धेमध्ये असलेला अव्यावसायिकपणा, प्रोफेशनलिझम जे लागतं खेळामध्ये, त्याचा पूर्णपणे असलेला अभाव जो आहे तो याला कारणीभूत आहे. आज आपण ऑलिम्पिकमधली कुस्ती पाहतो, आशियाई क्रीडा स्पर्धेतली पाहतो, राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत असेल ती पाहतो, किंवा अगदी जागतिक स्तरावर वेगवेगळ्या कुस्ती स्पर्धा होतात त्या पाहतो. त्यामध्ये अशा पद्धतीचा कोणत्याही पद प्रकारे अव्यावसायिकपणा दिसत नाही. दोन कुस्तीगीर लढतात, त्यांच्यामध्ये कोणतरी एक पराभूत होतो, त्याला एखादा निर्णय पटतही नाही, पण त्यासाठी एक दाद मागणारी यंत्रणा आहे, त्यांच्याकडे दाद मागावी लागते. तिथे गेल्यानंतर त्यांच्या त्यांच्याकडे आपली जी काय तक्रार आहे ती सांगावी लागते लेखी स्वरूपामध्ये. ती सांगितल्यानंतर ते त्याची पडताळणी करतात, व्हिडिओ पाहतात, पंचाचं काय चुकलेलं आहे का ते तपासतात, पंचांनाही बोलावून घेतात, सगळ्यांची साक्ष होते आणि त्याच्यात जर कळलं की नाही खरोखरच अन्याय झालाय तर त्याला तो न्याय दिला जातो नियमाप्रमाणे. ही यंत्रणा आहे. पण इथे काय पाहायला मिळालं तर निर्णय पटला नाही म्हणून खेळाडूंनीच लाथा मारल्या, कॉलर पकडली, मारहाण केली आणि निर्णय लावण्याचा प्रयत्न केला. यातून काय साध्य झालं?
खेळाडूंचं नुकसान झालंच, त्यांना निलंबित करण्यात आलं, पण त्या कुस्तीचं नुकसान झालं. आज याच कुस्तीमध्ये अनेक अशी मुलं आहेत महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यांमध्ये खेळणारी छोटी मुलं जी कुस्तीमध्ये खेळू इच्छितात, त्यांचे पालक त्यांना वाटतं की आपला मुलगा, आपली मुलगी, मुलीसुद्धा मोठ्या प्रमाणावर कुस्ती खेळतात, त्यांनाही वाटतं की आपल्या मुलांनी कुस्ती खेळावी, या खेळामध्ये ऑलिम्पिकपर्यंत जावं, पदक जिंकावं, वाटतं ना अनेक मुलांना. त्या मुलांसमोर आज सगळ्या टीव्हीवर जेव्हा ही बातमी दाखवली गेली, हे सगळे प्रसंग दाखवले गेले मारहाणीचे, त्यातून काय त्यांच्यासमोर प्रेरणा निर्माण झाली असेल, काय आदर्श त्यांच्यासमोर असेल, याचा विचार केला पाहिजे खेळाडूंनी सुद्धा की आपण जे करतो आहोत त्याचा आदर्श लोकांसमोर निर्माण झाला पाहिजे. वाईट एक त्याचा प्रभाव जो आहे तो होता कामा नये, पण हे सगळं त्याच्यात घडलेलं आहे. संघटनेची आता ही जबाबदारी आहे की महाराष्ट्र Kesari स्पर्धा घेताना मुळात हा व्यावसायिकपणा त्यात पाहिजे. ठीक आहे, त्याच्यामध्ये दोन कुस्तीगीर लढतायत, त्याच्या एखादी तक्रार असेल, पण ती तक्रार कोणाकडे मांडायची आहे ती एक यंत्रणा तिथे असली पाहिजे. इथे कोणतरी थर्ड Unpire असतील, व्हिडिओची यंत्रणा असेल, त्यांनी दखल घेतली का या कुस्तीगीरांची, की तेव्हाच घेऊन त्याचा निर्णय दिला का, ते कुठे दिसलेलं नाही. तिथे थेट मारामाऱ्याच सुरू झाल्या आणि प्रत्यक्षात काहीच झालं नाही. आता सुद्धा संधी आहे की झालेलं जे काही घडलेलं आहे, आता काय जो Prithviraj Mohol जो महाराष्ट्र Kesari ठरला त्याच्याकडून काय गदा परत घेता येणार नाही, पण जे घडलेलं आहे ती त्यात चूक होती का पंचांची, तो निर्णय चुकीचा होता का, याची एकदा पडताळणी करून पहा आणि चुकीचं असेल तर त्यांना काहीतरी जाब विचारला पाहिजे, त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे तुमचे जे काही नियम असतील त्या पद्धतीने. पण पुढच्या वेळेला पंचांनी अशी चूक करू नये आणि चूक झालीच त्यांच्याकडून, शेवटी काय दबाव असतो पंचांवर सुद्धा, तो सुद्धा एक माणूसच आहे, त्याच्याकडूनही चूक होऊ शकते, पण ती चूक झाली तर त्याला तात्काळ त्याचं निराकरण व्हावं, त्या खेळाडूला न्याय मिळावा या दृष्टीने पण प्रयत्न तेव्हाच झाला पाहिजे. तिथे कोणतेही समर्थक येऊन तो निर्णय घेऊ शकत नाहीत. ती हुल्लडबाजी करून कोणाच्या तरी कॉलर पकडून कोणाचे लात घालून तो निर्णय लागणार नाही, याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. महाराष्ट्र Kesari स्पर्धा ही अशी स्पर्धा असायला पाहिजे की यातला कुस्तीगीर जो कोणी महाराष्ट्र Kesari ठरेल तो महाराष्ट्र Kesari झाला की पुढच्या वेळेला पुढची महाराष्ट्र Kesari जिंकण्याचा प्रयत्न करतो. आज महाराष्ट्र सरकारचा नियम आहे की तीन सलग महाराष्ट्र Kesari जिंकला त्याला सरकारी नोकरी मिळते पहिल्या श्रेणीची. त्यामुळे अनेक जणांचा प्रयत्न असतो की मला तीन सलग महाराष्ट्र Kesari जिंकायच्यात. एवढ्यावरच का समाधानी राहायचंय कुस्तीगीरांना की आपल्याला काहीतरी सरकारी नोकरी मिळेल आणि मग आपण आरामात आपलं पुढचं आयुष्य काढू.
त्याची आवश्यकता नाही. आपल्याला हे ठरवायला लागेल की कुस्तीगीरांना नोकरी मिळाली तर चांगलंच आहे, पण ही कुस्ती खेळताना महाराष्ट्र Kesari जिंकल्यावर आपण राष्ट्रीय स्तरावर कसे पोहोचू, आपण आशियाई क्रीडा स्पर्धेत कसं पदक मिळवू, आपण ऑलिम्पिकमध्ये कसं पदक मिळवू, याचा विचार करणार आहेत की नाही कुस्तीगीर? की महाराष्ट्र Kesari जिंकायची, तीन वेळा एक नोकरी मिळवायची, मग संपलं, मग पुढचा कोणतरी कुस्तीगीर तयार होणार. आपल्यामध्ये खाशाबा जाधवांसारखे खेळाडू कधी तयार होणार? स्वप्नील कुसाळेने नेमबाजीमध्ये जे कांस्य पदक जिंकलं ते पदक जे आहे ते खाशाबा जाधवांनंतर दुसरं पदक आहे महाराष्ट्रातलं वैयक्तिक ऑलिम्पिकमधलं. म्हणजे किती वर्ष लागली पा, एकोणीसशे छप्पन नंतर, हेलसिंकी ऑलिम्पिक नंतर. मग आज आपले महाराष्ट्र केसरीमधले कुस्तीगीर का असा विचार करत नाहीत की आपल्याला राष्ट्रीय स्तरावर जायचंय, आंतरराष्ट्रीय स्तरावर जायचंय, तिथे पदकं जिंकायची आहेत, महाराष्ट्राचं नाव उज्ज्वल करायचंय, की आपल्याला फक्त महाराष्ट्रातल्या या महाराष्ट्र Kesari स्पर्धेपुरतंच मर्यादित राहायचंय, एक गदा जिंकायची आणि त्यानंतर आपलं करिअर संपलं. हा विचार सुद्धा खेळाडूंनी पण करायचा आहे, संघटनेनी करायचा आहे. आज म्हटलं जातं हरियाणामधले, पंजाबमधले कुस्तीगीर कसे काय पुढे जातात, ते कसे काय राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर नाव कमावतायत, वेगवेगळे पुरस्कार जिंकतायत, पदकं जिंकतायत. ते का जिंकतायत? कारण ते त्यासाठी मेहनत घेत असतील. महाराष्ट्रातले कुस्तीगीर कधी मेहनत घेणारी हा प्रश्न आहे. आणि ती मेहनत घे त्यांनी घ्यावी यासाठी संघटनांनी प्रयत्न करायला पाहिजे. आज महाराष्ट्र केसरीला एक राजकीय वरदहस्त सुद्धा असतो आणि एक राजकीय नेते तिथे येतात, कारण या स्पर्धेला प्रचंड लोकांचा प्रतिसाद असतो, त्या माध्यमातून आपल्यालाही प्रसिद्धी मिळेल असा राजकीय लोकांचा निश्चितपणे एक प्रयत्न असू शकेल. पण ती त्या स्पर्धेला केवळ एक राजकीय वळण देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करण्यात काहीच हरकत अर्थ नाहीये. ती स्पर्धा व्यावसायिक झाली पाहिजे, त्यातून चांगले कुस्तीगीर तयार झाले पाहिजेत, जे कुस्तीगीर आपल्याला पुढे राष्ट्रीय स्पर्धेसाठी उपयोगाला येतील, आंतरराष्ट्रीय स्तरासाठी उपयोगाला येतील आणि ह्या कुस्तीगीरांची एक फळी आपल्याला तयार करायची आहे या स्पर्धेच्या माध्यमातून, हा विचार व्हायला पाहिजे. पण इथे होतंय काय की मला महाराष्ट्र Kesari जिंकायचे कशासाठी, तर मला नोकरी मिळवायची, एक काही दिवसासाठी प्रसिद्धी मिळवायची, मला एखादी बाईक मिळेल, मला एखादी थार गाडी मिळेल आणि त्यातून मी प्रचंड श्रीमंत होईन, एवढाच उद्देश. एवढाच जर उद्देश कुस्तीगिरांचा असेल महाराष्ट्रातल्या, संकुचित उद्देश, तर त्यातून महाराष्ट्राच्या कुस्तीला काही मिळणार नाही. या सगळ्या घटनेतून हे सगळं दिसून आलेलं आहे. तेव्हा संघटनांनी विचार करावा, कुस्तीगिरांनी विचार करावा, जे यावर प्रतिक्रिया देत आहेत रागावून, की या पंचांना गोळ्याच घातल्या पाहिजेत, तर अशा प्रतिक्रियाही टाळल्या पाहिजेत, कारण आपल्याला हे उत्तर नाही आहे त्याच्यावरचं. आपण काय करून दाखवणार आहोत आणि काय चूक झालेली आहे, कशा पद्धतीने आपण प्रोफेशनल होऊ अधिक महाराष्ट्रातली कुस्ती, याचा विचार केला पाहिजे. यातून ते काही धडा घेतील अशी अपेक्षा आहे, कुस्तीगीर सुद्धा आणि संघटना सुद्धा. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.